आर्किटेक्ट प्रवीण म्हेत्रे यांचा सत्कार कैलास जगताप यांनी यावेळी केला.
नमस्कार, मी प्रवीण मेहत्रे. सध्या IIT Mumbai इथे Sitara, Centre for Technology Alternative for Rural Area या ठिकाणी मी संशोधक अभ्यासक आहे आणि तिथे माझं काम सुरू आहे. आजचा माझा विषय आहे पायाभूत सुविधा आणि विकास. पायाभूत सुविधेमध्ये रस्ता, पाणी, ऊर्जा या सगळ्या गोष्टी येत असतात आणि विकास, प्रत्येकाच्या विकासाच्या ज्या कल्पना आहेत किंवा प्रत्येकाच्या विकासाच्या ज्या व्याख्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. मला या संदर्भामध्ये महात्मा गांधी आणि मायकल शुमाकर यांची आठवण प्रकर्षाने येते, कारण त्यांनी समुचित तंत्रज्ञान म्हणजे अप्रॉप्रिएट टेक्नॉलॉजीचा पुरस्कार केलेला आहे. हत्यार आणि मशीन किंवा हत्यार आणि यंत्र, तर हत्यारामध्ये मानवी सहभाग असतो, पण मशीनमध्ये त्या मशीन त्या माणसाच्या किंवा त्या मनुष्यत्वावरती स्वार होऊन गेलेला असतो. पुढे शाश्वत विकासाची काही उद्दिष्ट जी काही युनायटेड नेशन्सनं आपल्यासमोर ठेवलेली आहेत, तर क्रमांक 1, 7, 13, 5, 15 आणि 6 या ठिकाणी बांबूचा नक्कीच बांबूचा सहभाग आहे, कारण गरिबी निर्मूलनासाठी आदिवासी भागामध्ये असेल किंवा आपल्या या क्षेत्रामध्ये जरी असेल तरी तिथे ते होऊ शकतं. क्लीन एनर्जी सगळ्यांनी आपण त्याच्यावरती विचार केला. क्लायमेट ॲक्शन हा फार कळीचा आणि आजचा महत्त्वाचा विषय आहे. तसंच जेंडर इक्वॅलिटी, स्त्री आणि पुरुष दोघांनाही ही संधी आहे. आणि क्लीन वॉटर किंवा आपण जे काही सॅनिटेशन म्हणतो, तर अगदी आम्ही बांबूची सॅनिटेशनच्या संदर्भामध्ये सुरक्षतेसाठी बांबूची आणि मातीचे कुडाची संडास आपण बांधू शकतो आणि त्या अनुषंगानं तिथेही बांबूचा सहभाग होईल. इथे जे काही आपल्या समोर दिसतंय, तर शेतीमध्ये हा बांबूचा उपयोग केला गेलेला आहे. आज जर आपण शेडनेटसाठी गेलो किंवा पॉलीहाऊससाठी गेलो तर कमीत कमी 70 ते 80 रुपये प्रति स्क्वेअर फुटासाठी खर्च येतो. तर या पद्धतीने जर आपण गेलो तर 30 ते 35 रुपयामध्येही आपण प्रति स्क्वेअर फुटाला खर्च याच्यासाठी येईल. सितारा म्हणजे सेंटर फॉर टेक्नॉलॉजी अल्टरनेटिव्ह या संदर्भामध्ये काम करत आहे आणि आम्ही या समोर आपल्यासमोर काही त्याच्या काही इमेजेस आहेत किंवा आम्ही जे काही काम करतोय तर हे तुम्हाला आम्हाला दाखवायला आवडेल, तुम्हाला समजून द्यायलाही आनंदच राहील. पुढे गाय, बकरी, मेंढी, वाराह यांच्यासाठी गोठे तसेच कोंबडीच्या खुराडे आपण अशा पद्धतीने बांबूचे आपण बनवू शकतो. थोडंसं मिक्स त्याच्यामध्ये होऊ शकेल. जिथे जो भाग मातीत जाणारा आहे तर त्याच्यासाठी आपण कॉन्क्रीटचंही वापरू शकतो. खरं तर सेंद्रिय पद्धतीने आणि केमिकलच्या माध्यमातून आपण कुठलाही बांबू टिकवू शकतो.
कमीत कमी त्याचं आयुष्य 15 वर्षाचं असेल आणि केमिकलच्या माध्यमातून जर आपण गेलो तर ते 35 वर्षापर्यंत ते वाढवलं जाऊ शकतं. खरं तर जे काही कार्बन डेटिंगच्या माध्यमातून जो काही बांबू सापडलेला आहे तो 3000 वर्ष जुना बांबू देखील सापडलेला आहे. तर प्रशांतजी दाते त्यांच्या तिथे केमिकल ट्रीटमेंट प्लांट ते सुरू करतायत, पण केमिकल ट्रीटमेंट प्लांट किंवा प्रिझर्व केलेला बांबू हा कमीत कमी 35 वर्ष तरी नक्की आपण बांबूपासून ही सगळ्या इमारती किंवा यासाठी ज्या लाईफलाईन इमारती आहेत त्या हे करू शकतो. मला या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते की भारतामध्ये आपल्याकडे जो काही बांबू आहे हा सिम्पोडियल बांबू आहे. म्हणजे आपल्याकडे गहू किंवा जो काही ऊस आहे तर एका याच्यातून अनेक हे येतात, फुटवे फुटतात. आणि परदेशामधला जो काही बांबू आहे किंवा आपण जे काही इमेजेस बघणार आहोत किंवा ज्या काही इमेजेस आपण बघितलेल्या असतात त्या मोनोपोडियल बांबूच्या असतात. जसं आपल्याकडे ज्वारीचं ताट असतं किंवा बाजरीचं ताट असतं. तर या अनुषंगानं मगाशी जे काही चर्चा झाली होती की बांबू प्रत्येक वर्षाचा तो रहाळणं गरजेचं आहे किंवा एकेका प्रतिवर्ष त्याला कलर कोडिंग करणं गरजेचं आहे. जर तो तसा केला तरच आपल्याला क्वालिटीचा बांबू मिळेल, अन्यथा त्या बांबूला कधीही किंमत मिळणार नाही. प्लीज. साकव ठिकठिकाणी अशा पद्धतीचे साकव बांधले जाऊ शकतात. इकडचा जो काही फोटो आहे तो बिहारमधला आहे आणि पलीकडचा फोटो मात्र परदेशातला आहे. <clears throat> आर्मीमध्ये देखील बांबूमध्ये तन्यता, टेन्शन घेण्याची प्रचंड अशी शक्ती आहे. नुकतेच माझे गुरु यांनी, प्राध्यापक डॉक्टर वाकचौरे सर यांनी जे काही सांगितलं की ताण घेण्याची क्षमता ही बांबूमध्ये प्रचंड आहे. Strength to weight to strength, sorry, strength to weight ratio जो काही आहे तो स्टीलपेक्षा बांबूचा चांगला आहे. स्टीलमध्ये प्रचंड ताकद आहे, पण आपल्याला जेवढी ताकद पाहिजे ती बांबू मात्र नक्कीच देऊ शकतो. या बाजूला जे काही दिसतंय ते IIT मध्ये आम्ही एक बस स्टॉप केलेला आहे, तर याचा उपयोग तिथे हे झाला आहे. आणि पलीकडची जी काही इमारत दिसते ती फेसेड, म्हणजे बऱ्याच ठिकाणी काच लावणे किंवा आपण फेसेड एक बनवत असतो, तर तशा पद्धतीचा बांबूचा तिथे वापर केला गेलेला आहे. तर आपण ज्या काही सार्वजनिक संरचना आहेत तर त्यासाठी आपण या सगळ्याचा वापर करू शकतो. अगदी मगाशी आमचं बोलणं झालं होतं की कोणीतरी सांगितलं की टर्मिनल 2 जे काय आहे बँगलोरचं, तर तिथे हा बांबूचा उपयोग केला गेलेला आहे. इकडचं जे काय आहे स्पेनमधलं एअरपोर्ट आहे. आपल्या भारतामध्ये बरेचसे गॅप्स आहेत आणि हे गॅप्स जेव्हा भरले जातील त्यावेळेस नक्कीच पुढे आपण जाऊ शकू. पुढे अगदी पलीकडे इथे मुद्दाम ज्या काही स्लाइड्स बनवलेल्या आहेत तर भारतामधली काही चित्र ठेवलेली आहेत आणि काही परदेशातली ठेवलेली आहेत. तर पलीकडे जे काही दिसतं ते कॉटन कॉलेज आहे. तर हे कॉटन कॉलेज त्याचं वय 100 वर्ष आहे. कारण आपल्या मनामध्ये शंका येऊ शकते की बांबू इतके दिवस कसा टिकेल. तर त्या कॉटन कॉलेज जे काय आहे गुवाहाटीमधलं, तर तिथे इकरा पॅनल केलेलं आहे बांबूचे आणि बांबूच्या त्या पट्ट्या आहेत त्याच्यापासून ते इकरा पॅनल तयार केले गेलेत आणि ती इमारत आपल्या समोर आहे. 100 वर्ष त्या इमारतीला झालेली. आणि अर्थातच इकडे जे काही आपण स्पॅन दिसतोय हा 60 फुटापेक्षाही जास्त मोठा स्पॅन, आर्च ॲक्शन त्याला दिलेली आहे आणि आपल्या समोर हे दिसत आहे. पुढे हे काही नैसर्गिक घटक आहेत. नैसर्गिक ऊन, वारा, पाऊस याच्यामुळे बांबूवरती कीड येते किंवा बुरशी आहे, बोरर आहेत, या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. तर ह्या सगळ्यापासून वाचायचं जर असेल किंवा यापासून जर बांबूचा जर बचाव करायचा असेल तर नैसर्गिक पद्धतीने, कारण फूड आयटम्समध्ये किंवा पाण्याच्या बाटल्या असतील तर तिथे नैसर्गिक पद्धतीनेच प्रिझर्वेशन करणं गरजेचं आहे. आणि आता इतर ठिकाणी देखील केमिकल्सवरती देखील काही बंधनं आणली गेलेली आहेत, तर जी परमिसिबल लिमिटमध्ये आहे तिथेच आपण ते जाऊ शकतो. नेक्स्ट. 2016मध्ये ॲरोव्हिल पॉंडिचेरी इथे मी प्रशिक्षणानिमित्त होतो. मी तिथे तुम्ही इंजिनियर असा, आर्किटेक्ट असा किंवा कोणी असा, तुम्हाला तुमच्या हाताने काम करावं लागतं. इथे ही माती बांबूची इमारत आहे. सरांचं जे काय काम आहे ते बांबू आणि कॉन्क्रीटमध्ये आहे आणि मला वाटलं की मी मातीमध्ये आणि बांबूमध्ये काम सुरू करावं, तर त्या अनुषंगानं मी तिथे हे केलेलं आहे. आताही इंजिनियर के. आर. दाते जे 2014मध्ये गेले, तर त्यांनी 10 मजली इमारतीची संरचना बांबूमध्ये अशी प्रपोज केली आहे आणि त्यांनी त्या पद्धतीचं काम सुरू केलेलं आहे, काही झालेलं आहे. तर आमच्या डिपार्टमेंटचा माझा प्रयत्न हाच आहे की आम्ही पोर्टल फ्रेम्स या बांबूच्या इमारतीचं डिझाईन करतोय आणि जी काही व्हर्टिकल डेव्हलपमेंट, कारण असा आक्षेप घेतला जातो की आता जागा राहिलेली नाही म्हणून व्हर्टिकल डेव्हलपमेंट कसं जाता येईल बांबूच्या माध्यमातून, यासाठी आम्ही काम करतोय. त्याच्यासोबत मातीचाही वापर करतोय आणि माती बांबूची जी काही घरं असतील तर ती शाश्वत जीवनशैलीसाठी आम्ही प्रयत्न करतोय. ही वैयक्तिक माहिती आहे आणि पलीकडे जो काही कोर्स जो काही मी केला होता किंवा ज्या ठिकाणी मी जे काही करतोय तर त्या पद्धतीचं तिकडे टेस्टिमोनियल म्हणून मी तो सर्टिफिकेट तिथे ठेवलेला आहे. धन्यवाद.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा. शेअर करा, सबस्क्राईब करा.